ShreeSwamiSamarth. नमस्कार सर्वांना. कधीही उशीर होत नाही, कारण स्वप्न वय विचारत नाही. एक पाऊल पुढे टाका अंजलीताईंसारखं. त्या दररोज सकाळी घरातील सर्व कामे आटोपून खिडकीमध्ये मस्त चहा पीत बसायच्या. एके दिवशी त्यांच्या मुलीने त्यांना विचारलं, आई, तू कधी स्वतःसाठी काही केलं आहेस का ग? क्षणभर शांतता पसरली आणि त्या म्हणाल्या, पूर्वी होती ग स्वप्न, पण आता. त्या रात्री अंजलीताईंना झोप लागली नाही. त्या स्वतःलाच विचारू लागल्या, खरंच उशीर झाला आहे की आपणच थांबलो आहोत? दुसऱ्या दिवशी त्यांनी एक छोटंसं पाऊल उचललं. बेसिक डिझाईन क्लास लावला. लोकांनी नावं ठेवली, आता या वयात शिकणार का? पण त्या थांबल्या नाहीत. पहिली वर्क फ्रॉम होम करणारी डिझायनर ठरली. आणि त्या आता फक्त पैसे कमवत नव्हत्या, तर स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं होतं. धन्यवाद. झकास विचार, नवीन रोज विचार.